हैदराबाद एक ऐतिहासिक शहर, ज्यामध्ये अनेक सांस्कृतिक आणि आधुनिक पर्यटन स्थळांचा संगम आहे, ज्यामध्ये समावेश आहे चारमिनार, गोलकोंडा किल्ला, चौमहल पॅलेस, फलकनुमा पॅलेस, मक्का मस्जिद, बिर्ला मंदिर, रामोजी सिटी, हुसेन सागर तलाव या अनेक पर्यटन स्थळांचा. ही स्थळं प्रत्येक प्रवाशासाठी काहीतरी आधुनिक आणि काहीतरी खास अनुभव देतात. त्यातीलच आणखी एक महत्त्वाचे स्थळ म्हणजे आहे गोलकोंडा फोर्ट, ऐतिहासिक वारसा लाभलेले. ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तो व्हिडिओ पूर्णपणे पहा, शेवटी काही तुमच्यासाठी सरप्राईज इन्स्टॉल करून ठेवलेला आहे. तर चला मित्र, सुरू करूया सफर गोलकोंडा फोर्टची.
सो ठीक होती बिर्याणी, ती खाऊन झालेली आहे आणि आता आपण निघतो आपल्या पुढच्या प्रवासाला. That is, we are going to Golconda Fort, ज्याचा हिस्टॉरिकल वारसा आहे तो पाहण्यासाठी. तर मित्र, चला करूया सफर आणि आणखी एक हिस्टॉरिकल वारसाची, that is Golconda Fort. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे one of the historical destination of Hyderabad with our friend Deepak. Golconda फोर्टावर तुमचं सर्वांचं स्वागत करतो मित्र हो. आणि आता आपण जाणार आहोत आणि एक्सप्लोअर करणार आहोत या किल्ल्याचा हिस्टॉरिकल वारसा आणि येथे घडलेल्या अनेक घडामोडींची माहिती. तर चला एक्सप्लोअर करूया one of the important history destination, that is Golconda Fort. किल्ल्याची स्थापना ही जवळजवळ 1143 रोजी मातीच्या स्वरूपात झाली होती. 14व्या ते 17व्या शतकामध्ये या किल्ल्याला दगडांचा वापर करून, ग्रॅनाइटचा वापर करून स्वरूप देण्यात आलं. या किल्ल्याची स्थापना जी नीव ठेवली होती ती काकतीय राजा रुद्रप्रताप यांच्याकडनं ठेवण्यात आली होती. त्यानंतर कुतुबुद्दीन आणि बहमनी या दोन राजांनी या किल्ल्याचा विस्तार केला आणि त्याला जे आत्ताचं करंट स्वरूप आहे ते आणून दिलं. ह्या किल्ल्याचे मूळतः करंट लोकेशन आहे ती हैदराबादच्या पश्चिमी साईडला आहे. किल्ल्याचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य असे की याची स्थापना जी किल्ल्याची करण्यात आली होती ते करण्यामागचा उद्देश होता एक ऐतिहासिक वारसा, तसेच सुंदर अशी वास्तुकला आणि सुरक्षेच्या हेतूतून, कारण इकडनं सर्वात पूर्वी केला जाणारा होता तो होता हिरांचा व्यापार आणि त्यासाठी सुरक्षिततेच्या हेतूतून हा किल्ल्याची स्थापना करण्यात आली होती. तर या किल्ल्याचा सर्वात महत्त्वाचा ऐतिहासिक वारसा म्हणजे येथे फेमस असलेल्या दोन महत्त्वाच्या ऐतिहासिक व्यक्तिमत्व, that is Qutubuddin सुलतान आणि राजा औरंगजेब यांचा या किल्ल्याशी संबंध आलेला आहे. या किल्ल्याची उंची अप्रॉक्सिमेटली डोंगरावर 120 मीटर या हाईटवर हा किल्ला बांधला गेलेला आहे आणि तीच हाईट आता आपण पुढे जाऊन चढणार आहोत. चला.
हा किल्ला म्हणजे स्थापत्यशास्त्राचा एक अतिशय छान नमुना आहे. रॉकी किल्ला आहे. एकदा वरच्या टोकापर्यंत आलात की तुम्हाला येथे आल्यानंतर तुम्ही आलात इकडे की इकडनं तुम्हाला एक देवीचं मंदिर आहे, इकडे तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि मग छान मंदिर आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या किल्ल्याच्या अनेक वैशिष्ट्ये आहेत. That is, yeah, she is the वैशिष्ट्य as you know. So along with that हा किल्ला जो आहे खूप खूप मोठ्या जाड भिंतीने बनवलेला आहे. स्थापत्यशास्त्र कलेचं एक अतिशय उत्तम उदाहरण. त्या व्यतिरिक्त या किल्ल्याचं महत्त्वाचं बांधण्याचं कारण म्हणजे सांस्कृतिक ठेवा. त्या व्यतिरिक्त येथे होणारा सर्वात महत्त्वाचा व्यापार, that is हिऱ्यांचा व्यापार इथे व्हायचा, त्याला संरक्षण पुरवण्यासाठी या किल्ल्याची स्थापना करण्यात आली होती. या किल्ल्यावर उभे राहून तुम्ही पूर्ण हैदराबाद सिटीचं दर्शन घेऊ शकता. As you can see in the picture, complete Hyderabad city या फोटोमध्ये येत आहे.
One eternity later.
तर मित्र, आता वाजलेत रात्रीचे अप्रॉक्सिमेटली 8 वाजून गेलेले आहेत. आमची रात्रीची ट्रेन आहे इकडनं, that is Hyderabad डेक्कनवरनं, आणि ती आम्हाला पोहोचवेल सकाळी 11 वाजता. आणि ऑल सेट अँड डन, सगळी कामं संपलेली आहेत आणि आता घरची आठवण येते. सो निघत आहोत आपल्या घरच्या रस्त्याला. Everybody is ready guys. So निघतोय आता घरी आणि जाताना आता कॅब वगैरेच बुक करून जातो, कारण आता रात्री 10:30ची ट्रेन आहे. इकडे एक तासभरची जर्नी, पण इकडची ट्रॅफिक बघून थोडं लवकरच निघालोय आम्ही. मित्र, आता मला गाडीची वाट बघत झालेला आहे बऱ्यापैकी वेळ, अप्रॉक्सिमेटली अर्धा तास झाला आम्ही गाडीची वाट बघत आहोत. आम्ही आहोत आता हॉटेल नोवोटेल येथे आणि खूप छान हॉटेल आहे, खूप छान हॉटेल आहे. आणि इकडनं बाहेर जाण्यासाठी पण 5 मिनटं लागतात, एवढं मोठं हॉटेल आहे. परंतु आमची गाडी काय यायला तयार नाही, कारण लोड असल्या कारणास्तव गाडी यायला तयारच नाही आहे. चला जाऊयात, गाडी आल्यानंतर गाडी पकडूयात. तर आपली आता एक काम होतं ते सगळं संपवलेलं आहे आणि निघत आहोत आपण हॉटेल नोवोटेल येथून. खरंच खूप छान आणि लॅविश हॉटेल आहे, परंतु फूड मला थोडं सोसो वाटलं. ठीक आहे, पण आता काय जे आहे ते आपल्या पदरात येतंय आणि ते आपण ॲडजस्ट करत जातोय. सगळी आमची मंडळी पण आहेत सोबत.
हाय.
हाय. आणि चला, खूप मोठी प्रॉपर्टी आहे पण इकडची.
इकडनं फक्त बाहेर जाण्याचा डिस्टन्स बघा मित्र, एवढं मोठं हॉटेल आहे बघा मित्र हो. आतमध्ये आत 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 आत, आता बाहेर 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 चाललोय. अक्षरशः या शहराची वाईब आहे ना, असं वाटतं की कुठल्या इंटरनॅशनल सिटीमध्ये आलोय. ही वाईब मला या शहराची भेटलीच नव्हती. न्यू हैदराबाद न्यू टाउन आहे ना, त्या टाईपमध्ये हा एरिया आहे पूर्णपणे. फ्रिकिन ऑसम मॅन, मस्त बनवलेलं आहे. कम्प्लिटली डेव्हलप्ड रोड वगैरे खूप छान मोठे. ट्रॅफिक तर आहे पण ठीक आहे. तर मित्र एक तासभर लागला आम्हाला इकडे पोहोचायला स्टेशनजवळ. पोहोचलेलो आहोत आणि आता लागलेले आहे भूक. ट्रेन आहे जवळजवळ एक तासभर नंतर. तर म्हटलं काहीतरी पटकन खाऊन घ्यावं आणि मग पुढे निघावं. चला काहीतरी खाऊन घेऊया. ट्रॅफिकच्या बाबतीत तर या शहराला सलाम आहे भाई. काय लोक कशी मॅनेज करतात त्यांचं त्यांना माहिती. नुसतं धावतंय हे शहर आहे बघा, पळतंय पळतंय धावतंय धावतंय, हेच सगळं चाललेलं आहे. खतरनाक भयानक ट्रॅफिक आहे. हे मुंबई राहण्याची परिस्थिती असते ना पीक आवरमध्ये, सेम परिस्थिती पूर्ण दिवस असते इकडे. सकाळ संध्याकाळ रात्री 11 12 1 वाजला काही गेलं ट्रॅफिक असणारच. आता आपण खाण्यासाठी हॉटेल अंगारा येथे आणि इकडची फेमस फॅमिली बिर्याणी ना, चिकन फॅमिली बिर्याणी एक नंबर आहे ना.
चिकन फॅमिली
तर खाऊया दादा, हे तुम्हाला दाखवतो टेस्ट कशी आहे. Good good looking awesome. Check. That's the biryani, bro. That's the big size bowl biryani. <laughs> Look at him, man. आहा, क्या बात है, बढ़िया.
रायता और मिलेगा ना? आराम से खाइए भाई, टेंशन नहीं है। अरे ट्रेन है।
चलो खाऊया.
तो आराम से खाइए।
सारे हाथ का
बढ़िया, जवाब
वाह, मजबूत है.
बहुत ही प्यारा, वाव.
मजा आ गया. पैराडाइज से तो अच्छी.
एकदम कट्टुकन चालू आहे आमचं. ट्रेन पकडण्यासाठी जी धावपळ चालू आहे तुम्हाला सांगू शकत नाही मित्र. इकडनं अजून 10 मिनिटं चालायचं आणि 10:40ची ट्रेन आहे. हे धावतोय दोघं. <laughs> चला पकडूया, धावूया जरा ट्रेन. 10:30 वाजलेले आहेत आणि आता इकडनं आपण पोहोचणार आहोत कल्याण. तिकडनं उतरून पुढचा वे असेल तो आपण जाणार आहोत आपल्या घरी. खूप छान जर्नी झाली. One of the historical monument जे पाहायला भेटलं आपलं ते पाहून झालेलं आहे. And now I am into bus. This is two tier. आपल्या मित्रांनी बुक केलं होतं आणि आपले मित्र आपल्यासोबत आहेत. तात्या is with me आणि इकडे आहेत आपले अजय आणि Prashant. So far so good, let's go. हा व्लॉग होता आपला गोलकोंडा फोर्ट येथला आणि तुम्हाला ऐतिहासिक अनपेक्षित आणि अतिशय महत्त्वाचा किल्ला तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता या याचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. So guys, with that said, as always, live, love, laugh and take care. And this is your host and Vishal taking a leave of my beloved YouTube family, which is Morning Vibes with Abhishek and Golconda Fort. Take care and bye-bye.